Nagpur येथील रेल्वे स्थानकावर खळबळजनक घटना घडली आहे. एका मनोरुग्णानं रेल्वे स्थानकातील तब्बल बारा प्रवाशांवर हल्ला केला असून यामध्ये दोन प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये दोन प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आरोपी यास अटक करण्यात आली असून मनोरुग्णानं Nagpur रेल्वे स्थानकावरील अनेक प्रवाशांवर केलेल्या हल्ल्यामुळं दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. यातील एक प्रवासी गंभीर असून त्याच्यावर इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मेयो इथं उपचार सुरू आहेत. गणेश कुमार डी वय चोपन्न, दिंडीगुल, तामिळनाडू मृताचं नाव असून दुसऱ्या मृताची अद्यापही ओळख पटली नाहीये. लोहमार्ग पोलिसांनी मनोरुग्ण जयराम केवट याला अटक केली आहे. आरोपी हा उत्तर प्रदेशचा निवासी असून तो Nagpur रेल्वे स्थानकावर काय करत होता याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी Mangesh Urale, N T V news Marathi, Nagpur.